मुंग्या 12 तासांच्या कालावधीत सुमारे 8 मिनिटे विश्रांती घेतात, पण त्यांची झोप आपल्या मानवी झोपेसारखी नसते. मुंग्या पॉलिफेसिक स्लीप घेतात, म्हणजेच त्या एकाच वेळी दीर्घकाळ झोपण्याऐवजी दिवसभरात अनेक लहान लहान झोप घेतात, ज्यांना आपण पॉवर नॅप्स असे म्हणू शकतो. यामागे अनेक कारणे आहेत. मुंग्याच्या वसाहतीला सतत काम करावं लागतं. त्यांना अन्न शोधावं लागतं, घरटं बांधावं लागतं, अंडी आणि पिल्लांची काळजी घ्यावी लागते आणि शत्रूंपासून आपलं संरक्षणही करावं लागतं. जर वसाहतीतील सगळ्याच मुंग्या एकाच वेळी झोपल्या तर त्यांची वसाहत असुरक्षित होईल आणि महत्त्वाचं काम थांबेल. या लहान लहान विश्रांतीमुळे मुंग्यांची कार्यक्षमता आणि सतर्कता टिकून राहते. या पद्धतीमुळे त्यांना कमी वेळेत आवश्यक ऊर्जा मिळते आणि ते दीर्घकाळ काम करू शकतात. विशेष म्हणजे कामकरी मुंग्यांपेक्षा राणी मुंगी जास्त वेळ खोल आणि विलग्न झोप घेते. ती दिवसभरातून सुमारे 9 तास झोपते, कारण तिला मोठ्या प्रमाणात अंडी घालावी लागतात आणि वसाहतीचं आरोग्य सांभाळण्याची तिची जबाबदारी असते. त्यामुळे मुंग्यांची झोपेची पद्धत आणि सामाजिक जीवनासाठी आणि वसाहतीच्या अखंड कार्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त ठरते. मुंग्यांपेक्षा.